माझ्या रसिक मायबापांना स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज व्हिडिओ बनवत आहे लेकीच्या लग्नाचे गाणे, तर तुम्ही ऐका सगळेजण. बघा, मी आज हरभऱ्याची डाळ दळत आहे मी जात्यावर. आपल्याला डाळीचे भजी करायची नाही का? लेकीला ग माग येण, चारी बाजूनी पडदे लावा, फोटो काढून नवरी दावा. हिरे देवी ग मैना माझी, फोटो काढून नवरी दावा. लेकीला ग माग येण, हुंडा माग ती हा जायर, कर्ज काढील शेतावर. लेकीच्या ग जीवासाठी कर्ज काढील शेतावर. मंडवळी गडोईला हळद लागली अंगायला, मेहंदी रंगली हातायला, आनंद गणा गोतायला. हिरे देवी ग मैनायचा, तिचा आनंद गणावा गोतायला. लग्न मांड गवाच्या दारी, बँड वाजाचा गजर, हिव पडतो आकाशिरा माझ्या लाडाच्या लेकीवर. हिरे देवी ग मैना माझी, हिव पडतो आकाशिरा माझ्या लाडाच्या लेकीवर. नवरीच नबाईवरा, एवढाही माई नात आलं, 9 तोळे बाई सोनं निस्त्या हुंड्या गवरी दिलं. लाडाच्या गलेकीसाठी 9 तोळे बाई सोनं निस्त्या हुंड्या गवरी दिलं. नांदाईला जाती लेक पाणी आईच्या डोळ्याला, नको रडू माझे आई मिठी मारती गळ्याला. श्रीदेवी ग मैना माझी, नको रडू तू माझे आई मिठी मारती गळ्याला. नांदाईला जाती लेक आया बाया नाही शिपाशी, पदराला डोळे पुशी. माऊलीची गवेडी मया पदरान डोळे पुशी. नांदायला जाती लेक आया बाया गईशी पाशी, आया बाया गईशी पातोर. माऊलीची गवेडी मया लांब जाती या घालवाया. बहीण माझे ग सखे बाई, माऊलीची गवेडी मया लांब जाती या घालवाया. नांदाईला जाती लेक बाप घाली तो खाली मान, अवघा गाळी तो डोळ्यातून.
मामा माझे गहावयसे अवघ गाळी ते डोळ्यातून. नांदायला जाती लेक हिनवला नवीला माता. हात जोडी ती गणा गोता झाली धरमाची आता. देवी ग मैना माझी झाली धरमाची आता. नांदायला जाती लेक जांभळ पिकली शिवायला. लिकीची वसम सम आई बापाच्या जीवायला. माता माझ्या ग मावलीच्या लेकीची वसम सम आई बापाच्या जीवायला. नांदायला जाती लेक देव दुःखाचा येतो लोंढा. हात लावी ती आपल्या तोंडा. आशाबाई ग बहिणा माझी शिव दुःखाचा येतो लोंढा. हात लावी ती आपल्या तोंडा. टाळू चालली सासऱ्याला येशी पस्तोर आया बाया. गावा पस्तोर बंधुराया. बाळा हारी ग कृष्ण माझा. गावा पस्तोर बंधुराया.
नमस्कार माझ्या रसिक मायबापानो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हरी, जय हरी, जय हरी.